नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर काल रात्री मी मोबाईल बघत होते बाबूला झोपून आणि ही अभ्यास करत होती. अभ्यास करून झाल्यानंतर ना हिची नाटकं चालू झाली. ही बघा माझा मेकअप करते, मेकअप करते बघा कसं का कशी करते ते बघा. पावडर वगैरे लावते, पोरग्याची पावडर आणला नाही उचलून आणि तीच पावडर लावते माझ्या तोंडाला. त्याच्यानंतर ती लिपस्टिक पण लावणार आहे, सिंदूर लावते. सिंदूर चार पाच वेळा पुसून झाला आहे तिचा. आणि मग मग काय पुढं बघा तुम्ही मेकअप माझा कसा केला नाही तिने, ऐकतच नव्हती अजिबात. करू नको नको तरी ती करतच होती. हसायला येते भरपूर. <laughs> आता लिपस्टिक लावते ती. लिपस्टिक झाल्यावरती ती आयब्रो बघा करते, आयब्रो करणार आता ती. आमची जानू आहे, तिचं बघून सगळं शिकली ही. आमची जानू आयब्रो वगैरे करते तशी ही आयब्रो वगैरे करायला शिकली तिचं बघून. मेकअप करते, लिपस्टिक बिपस्टिक लावते. हे बघा फायनली माझं लुक तयार आहे. कसं वाटतं कमेंटमध्ये सांगा नक्की.